शासन स्तरावरून आरक्षण संपवण्याचं षडयंत्र रचलं जात आहे, त्याचा पहिला बळी भटके विमुक्त जमाती ठरणार असा घणाघाती आरोप ॲडव्होकेट अरुण आबा जाधव यांनी केला. ते अंबड, जिल्हा जालना येथे भटके विमुक्त आदिवासी चिंतन परिषदेमध्ये प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष दिगंबर राठोड तर उद्घाटक साहित्यिक प्रल्हाद लुलेकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून महंत अण्णा महाराज सुरुपे, केंद्रीय भटके विमुक्त आयोगाचे सदस्य प्रवीणदादा घुगे, भटके विमुक्त आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर रमेश तारगे, रवी राणमारे उपस्थित होते. आजच्या परिषदेचे वैशिष्ट्य म्हणजे भटके विमुक्त जमातीतील बहुतांश संघटना व नेते यावेळी उपस्थित होते व सर्वांनी संघटित होणं, वज्रमूठ बांधण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून बोलताना ॲडव्होकेट अरुण जाधव पुढे म्हणाले की भटकी विमुक्त जमातीचे आरक्षण रद्द होऊ द्यायचे नसेल, संघटनेचे जोडे बाजूला ठेवणे, आपण एकत्र येणं गरजेचं आहे. आपणास जर या धोक्याची जाणीव झाली नाही तर आपले अस्तित्व संपुष्टात येण्याची शक्यता आहे, असंही त्यांनी सांगितले. पुढे ते म्हणाले की भटके विमुक्तांचे कित्येक आयोग, अभ्यास गट, कमिट्या झाल्या, परंतु आजपर्यंत कोणत्याही सरकारला ती लागू करता आली नाही. हे सरकारचे अपयश आहे. आता आपल्यातील दुही टाळून आपणास एकी धागवते तरच आपणास विकास साधता येईल. त्यासाठीच आम्ही राज्यव्यापी संवाद यात्रा काढली आहे. याचा समारोप तेवीस सप्टेंबर रोजी मुंबई मंत्रालयावर होणार आहे. आपण सर्व भटके विमुक्त बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलं. तर अध्यक्षीय भाषणामध्ये दिगंबर राठोड म्हणाले की भटक्या जमातीतला फक्त विमुक्त केलाय याचा अर्थ ते स्वतंत्र झाले असा नव्हे. त्यामुळे आपणास मागून काहीच मिळणार नाही. त्यामुळे आपणास त्यामुळे सर्व पातळीवर संघर्ष अटळ आहे, तरी बुद्धिजीवी समूहाने अधिक पुढाकार घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी प्रथम अरुण गिरी यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं, तर हरिभाऊ गायकवाड, संजय मेढे, शिवाजी जोशी, समाधान गुहाळकर, विलास राठोड, प्रवीण घुगे, शिवराज शिंदे व देविदास हादवे यांनी मनोगत व्यक्त केलं. तर या चिंतन परिषदेचं आयोजन डॉक्टर अभय जाधव, धर्मराज बाबर, मुकेश गोसावी यांनी केले आहे. सूत्रसंचालन अनिल गरड तर आभार प्रदर्शन डॉक्टर अभय जाधव यांनी केले. यावेळी ते म्हणाले की भटके विमुक्त आरक्षणासाठी जे उपोषण होणार आहे त्याचा केंद्रबिंदू जालना जिल्हा व्हावा यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं. आजच्या वैशिष्ट्य म्हणजे या भटके परिषदेचे भटके विमुक्त जमातीतील बहुतांश संघटना व नेते यावेळी या परिषदेला उपस्थित होते व सर्वांनी संघटित होणं, वज्रमूठ बांधण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितले.